तर आज आपण इथे पाहणार आहोत एकदम साध्या सोप्या पद्धतीने चॉकलेट केक. आणि हा केक बनवायला अजिबात टाईम नाही लागत आणि हा केक एकदम कापसासारखा मऊसूत आणि खायला पण तितकाच चविष्ट लागतो आणि मुलांनासुद्धा हा केक फारच आवडतो. तर तुम्ही हा केक नक्की ट्राय करा आणि पूर्ण रेसिपी पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला मग वेळ न घालवता आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे गॅस चालू करायचा आहे. त्यानंतर एक कढई ठेवायची आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. त्यानंतर एक प्लेट किंवा एक स्टँड ठेवायचा आहे. त्यानंतर इथे एकदम बंद असं झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटांसाठी याच्या आतमध्ये व्यवस्थित वाफ बनेल असं झाकण बंद करून घ्यायचं आहे. तर आपण इथे ही कढई दहा मिनिटांसाठी बारीक गॅसवरती गरम करून घ्यायची आहे. त्यानंतरनं ज्या भांड्यात आपण केक बनवणार आहोत त्या भांड्याला पूर्णपणे या पद्धतीने तेल लावायचं आहे किंवा तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. त्यानंतरनं इथे बटर पेपर घ्यायचा आहे. तर इथे पूर्णपणे व्यवस्थित आपला बटर पेपर लावून झाला आहे. तर परत इथे तेल लावायचं आहे बटर पेपरवरती. आणि तुमच्याकडे बटर पेपर नसेल तरी चालेल, तुम्ही पूर्णपणे व्यवस्थित केकच्या भांड्याला तेल लावायचं आहे. तर इथे व्यवस्थित असा बटर पेपर आपला लावून झाला आहे. तर इथे मी मोठे पाच ओरिओ बिस्किटचे पॅकेट घेतले आहेत. तुम्ही दुसरं कुठलाही चॉकलेटचा बिस्किट इथे घेऊ शकता. तर हे सर्व बिस्किट या पद्धतीने इथे पॅकेटमधून मी काढून घेतले आहेत. तर हे बिस्किट आपण इथे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी बिस्किटांची बारीक पावडर तयार झाली आहे. त्यानंतरनं आपण परत मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे पाच चम्मच साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत, कारण आपण इथे पाच बिस्किटचे पॅकेट घेतले आहेत म्हणून इथे आपण पाच चम्मच साखर घेत आहोत, कारण बिस्किटसुद्धा आधीच गोड असतं.
तर इथे व्यवस्थित साखर आपली मस्त बारीक झाली आहे. तर इथे बिस्किटामध्ये साखर मिक्स करून घ्यायची आहे. तर ही साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि जर तुम्हाला आणखी गोड हवे असेल तर तुम्ही इथे दोन ते तीन चम्मच साखर वाढवू शकता. त्यानंतर इथे पाऊण चम्मच मीठ घ्यायचं आहे, असंच थोडंसं चवीसाठी. त्यानंतर व्यवस्थित मीठसुद्धा बिस्किटामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर जितकी गरज आहे तिथपर्यंतच इथे दुधाचा वापर करायचा आहे. म्हणजे थोडं थोडं दूध मिक्स करायचं आहे आणि या पद्धतीने चमच्याने फिरवायचं आहे. परत दुधाची गरज वाटली तर परत इथे थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि त्या ह्या पद्धतीने इथे व्यवस्थित बॅटर बनवायचं आहे. तर इथे मी आणखी थोडंसं दूध घेत आहे. त्यानंतर हे बॅटर व्यवस्थित चमच्याने फिरवायचं आहे. तीन ते चार मिनिटांसाठी हे बॅटर इथे व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे दोन थेंब व्हॅनिला घ्यायचं आहे, ते सुद्धा व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ते इथे बॅटर आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. तर त्यानंतर इथे मी खायचा सोडा घेत आहे. खायचा सोडा इथे मी एकदम पाऊण चम्मच घेतला आहे. त्यानंतर एक थेंब दूध घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एक मिनिटासाठी हे बॅटर इथे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आपलं बॅटर इथे तयार झालं आहे. पाच मिनिटांनी हे बॅटर आपण केकच्या भांड्यात या पद्धतीने घालायचं आहे. तर हे बॅटर व्यवस्थित या पद्धतीने सेट करून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित बॅटर आपलं सेट झालं आहे. तर याला आपण कढईमध्ये ठेवूया. तर इथे मस्त कढईमध्ये वाफ जमली आहे दहा मिनिटांनी. तर इथे भांडं ठेवायचं आहे आणि व्यवस्थित झाकण इथे घट्ट बंद करून ठेवायचं आहे. तर हा केक आपण इथे पस्तीस मिनिटांसाठी मस्त बारीक गॅसवरती बेक करून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी दोनशे ग्रॅम व्हिप्ड पावडर घेतली आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे व्हिप्ड क्रीमचा सुद्धा वापर करू शकता. तर मी इथे शंभर ग्रॅमचं पॅकेट व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करून घेतलं आहे. तर मी इथे दोन चम्मच दूध घेत आहे.
तर हे व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करायचं आहे. तर मी इथे आणखी शंभर ग्रॅम व्हिप पावडर मिक्स करणार आहे. तर इथे आणखी शंभर ग्रॅम पावडर इथे मी मिक्स केली आहे. तर इथे पूर्णपणे दोनशे ग्रॅम व्हिप्ड क्रीम म्हणजे व्हिप पावडरचा वापर करत आहोत आपण. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे व्हिप्ड क्रीमचा वापर करू शकता. त्यानंतर इथे दोन बर्फाचे तुकडे घेतले आहेत आणि अर्धा चम्मच इथे तूप घेतलं आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे अर्धा चम्मच तेल घेऊ शकता. तर हे बॅटर व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं आणखी इथे दोन चम्मच मी दूध घेतलं आहे. तर ही क्रीम या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त आपली क्रीम इथं तयार झाली आहे. तर ही क्रीम आपण इथे फ्रीजमध्ये ठेवायची आहे आणि जेव्हा हिचा वापर करायचा असेल तेव्हाच ही क्रीम आपण फ्रीजमधून बाहेर काढायची आहे. साखर पाणी बनवण्यासाठी इथे मी एक कप पाणी गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यात एक चम्मच कॉफी मिक्स करायची आहे. तर हे व्यवस्थित कॉफी इथे पाण्यामध्ये मिक्स करून झाले आहे. त्यानंतर इथे दीड चम्मच साखर घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला किती गोड हवे तिथपर्यंत तुम्ही इथे साखरचा वापर करू शकता. त्यानंतरने इथे एक थेंब व्हॅनिला घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हे पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पाणीसुद्धा आपण इथे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतरने इथे शंभर ग्रॅम कोको पावडर घ्यायची आहे आणि किती गरज आहे तिथपर्यंतच इथे दूध घ्यायचं आहे आणि इथे कोको पावडर व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतरनं इथे एक चम्मच साखर घ्यायची आहे आणि व्यवस्थित ही कोको पावडर इथे या पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतरनं इथे एक चम्मच तूप घ्यायचं आहे किंवा तेल घ्यायचं आहे. तर इथे पस्तीस मिनटं झाले आहे आणि आपला केक इथे मस्त बेक झाला आहे, म्हणजे मस्त असा शिजला आहे. तर इथे गॅस बंद करायचा आहे आणि केक एक तासासाठी थंड करून घ्यायचा आहे. तर इथे एक तास झालं आहे आणि केक आपला मस्त थंड झाला आहे. तर याला आपण काढून घेऊया.
आणि जर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही हा केक दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवा आणि त्यानंतरनं काढून घ्या, म्हणजे व्यवस्थित केक आपला सेट होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त केक आपला तयार झाला आहे. तर आपण याचं बटर पेपर काढून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम कापसासारखा मऊसूत आणि मस्त बेक झाला आहे, म्हणजे मस्त शिजला आहे. तर इथे छान असा आपला चॉकलेट केक तयार झाला आहे. तर याला आपण मधनं कट करून घेऊया. मधनं कट करण्यासाठी मी इथे धाग्याचा वापर करत आहे. तर या पद्धतीने मधनं धागा घालायचा आहे आणि केक कट करून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित कट होतो. पण मी इथे लगेच केक कट करायला घेतला आहे म्हणून थोडासा केक इथे तुटला आहे. तर तुम्ही असं करू नका, दोन तास फ्रीजमध्ये केक ठेवा आणि त्याच्यानंतरच कट करा. तर इथे मी पूर्ण केकला साखरेचं पाणी या पद्धतीने लावत आहे. तर इथे मी पाच चम्मच साखरेचं पाणी लावत आहे. त्यानंतर जी आपण क्रीम बनवलेली ती पूर्णपणे केकला या पद्धतीने लावायची आहे. त्यानंतर परत आपण दुसरी बाजू केकची या पद्धतीने ठेवायची आहे आणि पूर्ण व्हाईट क्रीम इथे लावायची आहे. तर इथे पूर्णपणे आपली व्हाईट क्रीम लावून झाली आहे. तर आपण इथे चॉकलेट क्रीम लावूया. तर इथे व्यवस्थित पूर्णपणे चॉकलेट क्रीम लावून झाली आहे. तर पाच तासासाठी हा केक आपण फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तर इथे पाच तास झाले आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा आपला केक इथे सेट झाला आहे. तर याचा आपण बटर पेपर इथे काढून घेऊया. तर इथे मी पूर्णपणे बटर पेपर काढून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदमच मऊसूत आणि एकदम क्रीमी असा आपला इथे चॉकलेट केक तयार झाला आहे. आणि जर तुम्हाला डिझाईन करायची असेल तर तुम्ही ह्या केकवरती डिझाईनसुद्धा करू शकता, म्हणजे हा केक अजून छान वाटेल. तर इथे एकदम मस्त आपला केक तयार झाला आहे आणि खायला तर हा केक एकदमच चविष्ट लागतो. तर चला तुम्हाला मी इथे केक कापून दाखवते.
तर तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत झाला आहे. लगेच इथे आपला केक कापला जातो आणि किती मस्त क्रीमी पण झाला आहे. तर तर तुम्ही इथे पाहू शकता घरच्या घरी एकदम मस्त बेकरीसारखा केक आपला तयार झाला आहे. तर तुम्ही करून पहा आणि खाऊन पहा, नक्कीच तुम्हाला हा केक आवडेल. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.